महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद ओझर यांच्या मार्गदर्शनाने एकात्मिक बाल सेवा योजना प्रकल्प मनोर यांच्या आयोजनाने आठवा राष्ट्रीय पोषण माह शुभारंभ आणि बालक पालक पोषण मेळावा सोमवारी दुर्वेस येथे नुकताच उत्साहात पार पडला. यावेळी लहान बालकांच्या प्रश्नाला वाचा फोडणे आणि त्या संदर्भात प्रबोधन करणे अत्यावश्यक आहे. जनजागृतीच्या माध्यमातून योग्य तो न्याय देता येऊ शकतो. तसेच नियमित लसीकरण या बाबींची जाणीव मातांना करून देणे आवश्यक आहे. येणाऱ्या काळात पालघर निश्चितच राज्यात पहिल्या क्रमांकावर असेल, असे मत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त कैलास पगारे यांनी व्यक्त केले. बालक पालक पोषण मेळावा कार्यक्रमाअंतर्गत मातांसाठी मार्गदर्शनपर सत्र, बालकांच्या वाढीवरील तज्ज्ञांचे भाषण आणि या संकल्पनेवर आधारित प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या कार्यक्रमात सुमारे पाचशे पन्नास महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उपक्रमाचे उद्दिष्ट बालकांच्या सर्वांगीण विकासाबरोबरच माता सक्षमीकरण आणि पोषण साक्षरतेचा संदेश देणे हे होते. यावेळी स्थानिक शेतीमाल, धान्य, फळे, भाज्या आणि घरगुती घटकांचा वापर करून पौष्टिक आहार तयार करण्याच्या पाककृती सादर करण्यात आल्या. संतुलित आहार पाककृती प्रदर्शन, थीम आधारित स्टॉल, पाककृती स्टॉल तसेच तीन वर्षांखालील बालकांचे वजन व उंची तपासणी, आरोग्य तपासणी शिबिर आणि पोषण आरोग्य सल्ला केंद्र, तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे आधारशिला कृती आधारित स्टॉल यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे यांनी सांगितले की रानभाज्या या आपल्या पारंपरिक आहाराचा पोषक भाग असून त्यांचे संवर्धन व प्रसार करणे आवश्यक आहे. या भाज्यांच्या पाककृती सर्वांच्या घरात पोहोचल्या पाहिजेत. प्रत्येकाने आपल्या परसबागेमध्ये या पालेभाज्या लावल्यास कुपोषण मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. यावेळी उपस्थितांनी पोषण आहाराची जनजागृती करण्याबाबत शपथ घेतली. या उपक्रमाद्वारे जिल्हा परिषदेने केवळ बालकांच्या आरोग्य आणि शिक्षणावर भर न देता समाजातील प्रत्येक नागरिकाला बाल विकास प्रक्रियेत सक्रिय सहभागी होण्याचे आवाहन केले. मनोर प्रकल्पामध्ये दहा बीट असून दोनशे त्रेसष्ट अंगणवाड्या आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कैलास पगारे, आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा आयोजना, महाराष्ट्र राज्य यांनी भूषवले. मनोज रांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर, उपायुक्त, एकात्मिक बाल सेवा प्रकल्प योजना, जिल्हा कार्यक्रम अधिकारी व्यंकटराव हुंडेकर, सरपंच दुर्वेस, अंगणवाडी सेविका व सहायिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.